अजा आधी तीन सरपंचावर आणला अविश्वास ठराव खोट्या बिलांवर सया करायला लावतात आणि गावात एक विकास काम करतात आणि दोन कामाचे बिल काढण्यास सांगतात उपसरपंच गजानन परशुरामकर यांच्यावर सरपंच संघमित्रा डोंगरे यांचा आरोप गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्राम खाडीपार येथील उपसरपंच गजानन परशुरामकर यांनी माझ्या आधी देखील गावातील तीन सरपंचावर अविश्वास ठराव आणल्याचा खुलासा पत्रकार परिषद घेत खाडीपार गावच्या महिला सरपंच संधमित्रा डोंगरे यांनी उपसरपंच गजानन परशुरामकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत दोन हजार तेवीसच्या ग्रामपंचायत निवडणुकीत खाडीपार गावातील सरपंचपद हे अनुसूचित जाती जमातीकरिता राखीव असताना माझी निवडणूक लढण्याची इच्छा नसताना सुद्धा खाडीपार गावातील प्रतिष्ठित नागरिक गजानन परशुरामकर यांनी गावातील प्रतिष्ठित लोकांना माझ्या घरी घेऊन येत निवडणूक लढण्याचा हट केला असता मी निवडणूक लढली आणि निवडणूक सुद्धा आली मात्र लोकांमधून सरपंच निवडून आल्यावर उपसरपंच गजानन परशुरामकर यांनी मला अडीच वर्षातच तुला पाय उतार करेन अशी सूचना केली असता ग्रामपंचायतीच्या इतर सदस्यांना हाताशी घेत माझ्यावर अविश्वास ठराव आणल्याचे सांगितले आहे याला कारण म्हणजे मी सरपंच असताना सुद्धा उपसरपंच गजानन परशुरामकर हे मला खोट्या बिलांवर सया करायला लावतात गावात एक विकास काम करतात आणि दोन कामाचे बिल काढण्यास सांगतात त्यामुळे उपसरपंच गजानन परशुरामकर यांची तक्रार पंचायत समिती सडक अर्जुनी आणि तहसीलदार सडक अर्जुनी यांना केली आहे त्यामुळे उपसरपंच गजानन परशुरामकर यांनी माझ्या विरुद्ध कट रचून माझ्यावर अविश्वास ठराव आणल्याचा आरोप खाडीपार गावच्या महिला सरपंच संधमित्रा डोंगरे यांनी देणार मे चौदा रोजी घेतलेल्या पत्रकार परिषद केला आहे तर या आधी देखील गेल्या पंधरा वर्षात तीन सरपंचावर गजानन परशुरामकर यांनी अविश्वास ठराव घेत त्यांना पाय उतार केले या संदर्भात खाडीपार गावात ग्रामसभा होणार आहे मात्र लोकांना गजानन परशुरामकर यांच्या विषय माहिती व्हावे म्हणून पत्रकार परिषद घेऊन त्यांनी कामे न करता केलेल्या बोगस बिलांची उचल केल्याची माहिती पत्रकार परिषदेत सादर केली त्यामुळे या संदर्भात आता पंचायत विभाग काय कार्यवाही करते हे पाहण्यासारखे असेल माझे नाव आहे सौ सांग संजय डोंगरे मी खाडीबार ग्रामपंचायतची सरपंच आहे ज्यावर जे, जे उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला आहे आणि त्याच्यावर मासिक सभासुद्धा झालेली आहे विशेष मासिक सभा तहसीलदार मॅडमना जे मुद्दे उपस्थित केला होता त्या उप मुद्द्यांचा मी खंडन केलेलं आहे आणि जे उपसरपंच साहेब आहेत ते गावातील संपूर्ण काम तेच करत असतात आणि एक नालीचं बांधकाम करून दोन बिल काढले आहेत माझ्या लक्षात आल्यावर त्यांना विचारणा केली असता त्यांनी माझ्याशी अनुसूचित जाती महिला असल्यामुळे त्यांनी मला मागील एक वर्षापासून मानसिक मानसिक त्रास देणं सुरू केलं होतं आणि मी त्याच्यानंतर मग विचारणा केली की सर्व सदस्यांना का माझी वसुंधरामध्ये ग्रामपंचायतच्या पुरस्काराच्या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचे ठरवले असता तेव्हा सुद्धा त्यांनी विरोध केला माझी पत्नी जेव्हा सरपंच होती तेव्हा आम्ही माझ्या वसुंधरामध्ये भाग नाही घेतला आणि तू कशाला भाग घेत गावामध्ये तुझं नाव उज्ज्वल होईल माझं नाव खराब होईल या पद्धतीने त्यांनी हे केलं याआधी सुद्धा त्यांच्यावर पण अविश्वास आलेला होता किती लोक असे झाले माझ्या आधी आता तीन लोक झाले आहेत तीन सरपंच झाले त्यांच्यावर अविश्वास आणून त्यांना खाली काम काम एक याची तक्रार तुम्ही दोन बिल काढलेले याची तक्रार तुमच्या केली आहे का आता समोर करणार आहे मी जिल्हाधिकारी साहेबांना साहेबांकडे हे एक नालीचं बांधकाम केलं आणि दोन नालीचं बिल काढलं त्याच्यावर त्याबाबत